या ठिकाणी नितीन शेलार शंभूका बालाभाऊ बंगारे यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आहे. समालोचन करताना 500चं बक्षीस आहे. बाबू ड्रायव्हर जांभूळवाडीकरांना 52 53 पोहोचतोय. 53 मध्ये सुंदर अशी लढत आहे आणि छोट्याचं निर्वाद वर्चस्व आहे. 52चा निकाल पेंडिंग आहे. 53चा आत्ताचा निकाल द्या, आत्ताचा 53चा निकाल, निकाल आणि निकाल. 53चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पालीगाडी नौखडेनाथ प्रसन्न चेतन जगदाळे या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या छोट्याचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. उजवीला पाला स्वरा बुदावले कणेरखेडकरांचा माणिकराव आणि डावीला पाला नाथसाहेब प्रसन्न मोहलचर धुमाळ सुजगाव अर्णव साळुंके सुजगाव यांची नवीन खरेदी. कबीर्या पाला कबीर आणि कणेरखेडच्या माणिकची सुंदर गाडी आणली. छोट्या ड्रायव्हर कुराळकरांनी गाडी सीमेला पात्र. 52चा निकाल दोन्ही अँगलनं बघितला जातोय आणि.